जे कधी राहिले नाहीत कुणाचे मिंधे ते आहेत मुख्यमंत्री Eknath Shinde. 140 कोटी जनता मोदींची फॅन, लावणार आम्ही इंडिया आघाडीवर बॅन, अशी शेरोशायरी करत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी कविता सादर करत विरोधकांना चांगलेच धुतले. नक्की घडलंय काय? आठवलेंनी नेमका कोणावर केलाय वार? बघूयात संपूर्ण प्रकरण व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी रोशनी आणि आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
जे कधीच राहिले नाहीत कुणाचे मिंधे म्हणून या ठिकाणी आलेले आहेत Eknath Shinde. महाराष्ट्रातली महायुती मजबूत करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा फारच मोठा आहे वाटा, कारण त्यांनी काढलेला आहे Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंचा काटा. 140 कोटी जनता आहे नरेंद्र मोदीजींची फॅन आणि या निवडणुकीमध्ये लावणार आहोत आम्ही इंडिया आघाडीवर बॅन.
Chandrapur मध्ये काल Sudhir Mungantivar यांच्या प्रचारासाठी महायुतीची सभा पार पडली. या सभेसाठी Narendra Modi यांच्यासोबत महायुतीतील दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली. मुनगंटीवाराच्या प्रचार सभेला रामदास आठवलेही उपस्थित होते. त्यांनी कविता सादर करत Sharad Pawar आणि Uddhav Thackeray यांना टोला लगावलाय. राज्याच्या राजकारणात देवेंद्र फडणवीस यांचा वाटा मोठा, कारण Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंचा काढला त्यांनी काटा. मी पण तिकडे होतो, पण तिकडे राहून काही उपयोग नव्हता, म्हणूनच ते सर्व इकडे आले, मी पण आलो. 140 कोटी जनता आहे मोदीची फॅन, लावणार आम्ही इंडिया आघाडीवर बॅन. आम्ही करणार 400 पार, मग का होणार नाही Congress ची हार. अशा शेरोशायरीने आज Chandrapur ला पंतप्रधान Narendra Modi यांच्या जाहीर सभेत केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी विरोधकांना खरपूस समाचार घेतला. या देशाचे संविधान कुणीही बदलू शकत नाही, उलट मोदींनी देशाचे संविधान अधिक मजबूत केले आहे, असा दावा यावेळी आठवलेंनी केलाय. बघूयात आठवलेची कविता.
अब की बार मोदी सरकार. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे जे कधीच राहिले नाहीत कुणाचे मिंधे म्हणून या ठिकाणी आलेले आहेत Eknath Shinde. आपण सर्वांनी मिळून जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारतचं गीत गाऊ, कारण या ठिकाणी आलेले आहे सुधीर भाऊ. देवेंद्र फडणवीस हे अत्यंत ॲक्टिव्ह राजकारणी आहेत, अत्यंत शक्तिशाली असणारे राजकारणी आहेत. या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मजबूत करण्यामध्ये त्यांचा अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे.
महाराष्ट्रातली महायुती मजबूत करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा फारच मोठा आहे वाटा, कारण त्यांनी काढलेला आहे Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंचा काटा. त्यांनी अत्यंत चांगलं काम त्यांनी करण्यापेक्षा हेच लोक आमच्यासोबत आले. तिकडे राहून का उपयोग नव्हता. मी पूर्वी तिकडे होतो, पण तिकडे राहून उपयोग काय नव्हता. Narendra Modi ंचं नेतृत्व हे विकासाच्या दिशेने पुढे जाणार आहे. ज्या ज्या वेळेला मी येतो Chandrapur मध्ये, त्यावेळेला माझ्या आठवणीमध्ये येतं सफल झालेलं चंद्रयान. ज्या ज्या वेळेला मी Chandrapur मध्ये येतो त्यावेळेला माझ्या आठवणीमध्ये येतं सफल झालेलं चंद्रयान. साऱ्या जगाचं असतं भारताकडे ध्यान. या देशाची 140 करोड जनता आहे नरेंद्र मोदीजीची फॅन. 140 कोटी जनता आहे नरेंद्र मोदीजींची फॅन. आणि या निवडणुकीमध्ये लावणार आहोत आम्ही इंडिया आघाडीवर बॅन. इंडिया आघाडीवाले रोज शिव्या देतात, द्या जेवढ्या शिव्या द्यायच्या तेवढ्या द्या, पण त्या शिव्याला उत्तरी जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही 400 पारचा नारा दिलेला आहे, 400 पार आम्ही करणार आहोत, 400 पार. मग का होणार नाही Congress ची हार?
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.